आपण पाहत आहात वंदे मातरम न्यूज.
RPI आठवले गटाचे कोल्हापूर जिल्हाध्यक्ष उत्तम कांबळे दादा यांच्या वाढदिवसानिमित्त युवक आघाडीच्या वतीने 500 ब्लँकेटचे वाटप. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गट कोल्हापूर जिल्हाध्यक्ष उत्तम कांबळे दादा यांच्या वाढदिवसानिमित्त रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आघाडीच्या वतीने गरीब व गरजू लोकांना समाजकल्याण उपआयुक्त सचिन साळे साहेब यांच्या हस्ते कोल्हापूर शहर तसेच यल्लमा ओढा येथील गरीब व गरजू लोकांना ब्लँकेटचे वाटप करण्यात आले. यावेळी बोलत असताना सचिन साळे साहेब म्हणाले, उत्तम दादांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून गरीब व गरजू लोकांना जे युवक आघाडीच्या वतीने ब्लँकेटचे वाटप करून या लोकांना उभारा देण्याचे महान कार्य अविनाश शिंदे व त्यांच्या टीमने केले आहे. ज्या पद्धतीने जिल्हाध्यक्ष उत्तम कांबळेदादा यांचा वाढदिवस अतिशय चांगल्या उपक्रमाने साजरा करण्यात येतो, अशाच पद्धतीने सर्वच समाजातील नागरिकांनी गोरगरीब लोकांना मदत करून साजरा करावा असे साळे साहेब म्हणाले. यानंतर गांधीनगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अनिल तनपुरे साहेब यांच्या हस्ते गांधीनगर रेल्वे स्टेशन व विविध मंदिर येथील गरीब व गरजू लोकांना ब्लँकेटचे वाटप करण्यात आले. यावेळीही अनिल तनपुरे साहेब यांनी दादांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन गोरगरीब लोकांना मदत करून आपण जे महान कार्य करत आहात ते अतिशय चांगले आहे, अशाच पद्धतीने आपण कार्य करत राहावे अशा शुभेच्छा दिल्या. यावेळी युवा जिल्हा अध्यक्ष अविनाश शिंदे यांनीही दादांच्या वाढदिवसानिमित्त युवक आघाडीच्या वतीने असे चांगल्या प्रकारे आम्ही उपक्रम राबवत आलो आहोत, इथून पुढेही असेच उपक्रम राबवत राहू असे सांगितले. यावेळी ब्लँकेट घेतलेल्या गरीब व गरजू लोकांनी अतिशय समाधान व्यक्त करून उत्तम दादांना आशीर्वाद दिला व दादांच्या सर्व इच्छा व मनोकामना पूर्ण व्हाव्यात अशा सदिच्छा दिल्या. यावेळी युवा जिल्हा अध्यक्ष अविनाश शिंदे, जिल्हा सरचिटणीस जयसिंग पाडळीकर, शाहूवाडी तालुका अध्यक्ष विश्वास सारोडकर, पॅथर आप्पा मोरे, करवीर युवा अध्यक्ष संतोष कांबळे, करवीर तालुका संघटक नामदेव कोथळीकर, वसगडे शाखा अध्यक्ष गजेंद्र कांबळे, टेंबलाईवाडी अध्यक्ष योगेश आजाटे, पट्टणकोडोली शाखा अध्यक्ष सागर कांबळे, पट्टणकोडोली शहराध्यक्ष प्रवीण भाटणवाडे, सुमित येळवाने, नितीन कांबळे, विकास उर्फ तात्या कांबळे, दादासो कोगले, शीतल जाधव, प्रकाश कांबळे, सुजित कांबळे, सुशांत कांबळे, मनोहर कांबळे, जीवन कांबळे, मोहन गाडे यांच्यासह रिपब्लिकन पक्षाचे कार्यकारी पदाधिकारी उपस्थित होते. शेवटी आभार जिल्हा सरचिटणीस जयसिंग पाडळीकर यांनी मानले. वंदे मातरम न्यूजसाठी रोहित कोळी.
अशाच ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी वंदे मातरम न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.